हरिपाठमधील अभंग सहावा. साधुबोध झाला नुरुनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. मोक्षरेखे आला भाग्ये विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिशे जनी आत्मतत्वी. या अभंगाचा भावार्थ आहे, साधूंच्या संतांच्या उपदेशाचा बोध ज्याला अनुभवाने झाला तो न उरून उरतो मरतो, म्हणजे स्वतःला स्वतःच्या अधिष्ठानात मरून उरतो. ज्याप्रमाणे कापूर अग्नीच्या स्पर्शाने अग्निरूप होतो व नंतर तो अग्निही नाहीसा होऊन त्या ठिकाणी केवळ आकाश शिल्लक राहते, त्याप्रमाणे आत्मानुभवाचा प्रसाद झाल्यावर साधकांच्या जीवभावाचे ब्रह्मभावात रूपांतर होते व शेवटी तो ब्रह्मभाव सुद्धा विलयाला जाऊन केवळ नाम तेवढे शिल्लक राहते. जो साधूच्या अंकित आहे, त्यांच्या उपदेशाप्रमाणे वागणार आहे, अशा हरिभक्तालाच मोक्ष मिळण्याचे भाग्य मिळते. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्याला संत संगतीची गोडी लागली त्यालाच हरी सर्वत्र भरलेला आहे असा अनुभव प्राप्त होतो. साधुबोध झाला नुरुनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे. साधू, संत किंवा सद्गुरू उपदेश सर्वांनाच करतात, पण त्या उपदेशाचा बोध मात्र थोड्यांनाच होतो. हा बोध दोन प्रकारचा असतो. एक तर्काच्या अधिष्ठानावर झालेला समजुतीचा बोध व दुसरा अनुभवाच्या अधिष्ठानावर झालेला प्रत्यक्ष बोध. या दोन बोधातील अंतर दोन ध्रुवा इतके आहे. हे अंतर तोडण्यासाठीच संत मायबाप आपणाला साधना करण्यास सांगतात. सर्व साधनांचे सार म्हणजे भगवन नाम. या नामदेवाच्या अखंड उपासनेने, उच्चाराने साधकाच्या बुद्धीत प्रकाश पडतो, त्यांची प्रज्ञा जागृत होते व त्याला आपल्या खऱ्या स्वरूपाचा बोध होतो. या बोधालाच आत्मानुभव आत्मानुभव असे म्हणतात. या अनुभवाने साधक जीवभावाने मरतो व आत्मस्वरूपाने उरतो. या स्थितीचे वर्णन ज्ञानेश्वर महाराज कापुराचा दृष्टांत देऊन करतात. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. ज्याप्रमाणे कापुराला अग्नीचा स्पर्श झाला की तो अग्निरूप होतो, शेवटी अग्निसुद्धा नाहीसा होऊन केवळ आकाश शिल्लक राहते, त्याप्रमाणे जीवाला आत्मानुभवाचा स्पर्श झाला की त्याच्या अहंभावाचे सोहमभावात रूपांतर होते व त्याच्या जीवभावाचा लोप होऊन त्याच्या ठिकाणी आत्मभाव उदयाला येतो. मी देह आहे हा अहंकार जातो व मी आत्मा आहे ही स्मृती जागृत होते. परंतु ही स्मृती ही एक प्रकारची विकृतीच होय. एखाद्या पुरुषाने मी पुरुष आहे असे स्मरण करीत राहणे किंवा दुसऱ्यांना तसे सांगणे म्हणजे ती शुद्ध विकृतीच होय.
कारण आपण जे खरोखरीचे आहोत त्याची स्मृती असण्याची तरी काय जरुरी आहे? तात्पर्य, आत्मानुभव झालेल्या साधकाच्या ठिकाणी काही काळ मी आत्मा आहे हा भाव स्फुरत राहतो, पण शेवटी हा भावसुद्धा स्वरूपात मुरतो आणि केवळ नाम तेवढे शिल्लक राहते. बीज आणि फळ हरीचे नाम असे तुकाराम महाराज म्हणतात. याचे कारण हेच होय. हे नाम साक्षात स्फुरद्रूप परब्रह्मचिदाकाश आहे असे नामधारकाला प्रत्यक्ष दिसते. म्हणूनच नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे नाम ओंकाराचे मूळ, परब्रह्म केवळ रामनाम. ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठात म्हटले आहे, ज्ञानदेव पुशे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. वर सांगितलेली स्थिती हाच संताचा मोक्ष होय व या मोक्षाने विनटण्याचे भाग्य जो संतांना शरणागत आहे अशा हरिभक्तालाच प्राप्त होते. मोक्ष रेखे आला भाग्ये विनटला, साधूचा अंकीला हरिभक्त. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की संत संगतीने संतांना पूर्ण शरण गेल्याने साधकाला मोक्षाचा लाभ तर होतोच, पण शिवाय हरी आत आणि बाहेर सर्वत्र भरून राहिलेला आहे असे दिसण्याचे परमभाग्यसुद्धा प्राप्त होते. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिशे जनी आत्मतत्वी. संत संगतीच्या गोडीचे खूण म्हणजे भगवन नामाची आवड. आवडीने व भावाने नामस्मरण करणाऱ्या साधकालाच वर सांगितलेला श्रेष्ठ अनुभव प्राप्त होतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. राम कृष्ण हरी.